सेविकांसाठी पुन्हा नवे आदेश लागू. सेविकांची THRपासून सुटका. दिवसभर मुलांची सेवा, संध्याकाळनंतरही ही ड्युटी करणे बंधनकारक. अंगणवाडी 10 ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. दिवसभर मुलांची सेवा, संध्याकाळनंतर निवडणूक ड्युटी. नोकर आहोत, मशीन नाही, अंगणवाडी सेविकांचा संताप. मुंबई. दिवसभर मुलांची सेवा करून झाल्यानंतर संध्याकाळ 5 नंतर निवडणूक कामासाठी जुंपले जात आहे. यामुळे मुंबईतील अंगणवाडी सेविका त्रस्त असून त्यांना आपल्या संताप महापालिका आयुक्त व राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे व्यक्त केला आहे. आम्ही नोकर आहोत, मशीन नाही, अशी व्यथा त्यांनी मांडली आहे. महापालिकेच्या निवडणुकीची पूर्वतयारी सुरू असून महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविकांना सायंकाळी 5 नंतर मतदान यादी, प्रशिक्षण आणि निवडणुकांशी संबंधित कामे करावे लागत आहे. मुंबईत 10,000 अंगणवाडी सेविका असून यापैकी सुमारे 1,500 जणांवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याचा परिणाम आमच्या कौटुंबिक जीवनावर, आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर होत आहे. सेवेच्या नावाखाली सुरू असलेले हे शोषण आता असहाय्य होत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. आम्ही मुलांची सेवा करण्यासाठी येथे आहोत. निवडणुकांच्या कामासाठी आमच्यावर जबरदस्ती आहे. जर अधिकाऱ्यांना असे वाटत असेल की आम्ही निमूटपणे काम करीत राहू तर तसे होणार नाही, असा गंभीर इशाराही त्यांनी प्रशासनाला दिला आहे. मानसिक आरोग्यावर परिणाम होत आहे. या दुहेरी कर्तव्याविरुद्ध सेविकांनी एकत्र येऊन मुंबई महापालिका आयुक्तांना तीव्र निषेधाचे निवेदन सादर केले आहे. जर हा निर्णय लवकरच मागे घेतला नाही तर त्यांना आंदोलन करण्यास भाग पडले जाईल, असे त्यांचे म्हणणे आहे.